भाजपा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गट महायुती जाहीर सभा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री मुरजी पटेल सभा आज बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वेळ सायंकाळी साडेसहा वाजता वैदा बिल्डिंग मोगविरा बँक साईबाबा मंदिर चौक गुंदवली अंधेरी पूर्व मुंबई येथे जाहीर सभा घेण्यात आली या सभेला प्रमुख वक्ते उपस्थिती श्री विनोद तावडे साहेब भाजपा राष्ट्रीय महामंत्री श्री बबनराव मदने साहेब मुंबई अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग यांनी भाषणात संबोधित करताना विधानसभा संघातून महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री मुरजी काका पटेल यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी गुंदिवली विभागातील जनतेला विनम्र आवाहन केले या सभेला उपस्थित खालील मान्यवर मुंबई अध्यक्ष श्री पवन त्रिपाठी अशोक पांडेजी अध्यक्ष अंधेरी विधानसभा माजी नगरसेविका संध्याताई सुनील यादव अध्यक्ष महिला मोर्चा अंधेरी पूर्व विधानसभा यांनी देखील आपल्या भाषणात जनतेला महायुतीचे उमेदवार मुरजी काका पटेल यांना निवडून आणण्यासाठी विनम्र आवाहन केले यावेळी उपस्थितांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे स्थानिक मुंबई उपाध्यक्ष श्री महेंद्रभाई साळुंके राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबई उपाध्यक्ष श्री भूषण सुवर्ण सुभाष नागवेकर राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबई उपाध्यक्ष सौ स्वामिनीताई चव्हाण ओबीसी विभागाचे मुंबई सचिव श्री सोमनाथ सोमे राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष श्री रवींद्र गर्देरे अंधेरी पूर्व तालुका अध्यक्ष दशरथ कुराडे वार्ड क्रमांक ऐंशी चे वार्ड अध्यक्ष दिलीप हाके तौफिक शेख श्री जय गायकवाड असंघटित कामगार विभागाचे मुंबई कार्याध्यक्ष श्री शरद कांबळे राष्ट्रवादी युवक अंधेरी पूर्व तालुका अध्यक्ष अखिलेश यादव तसेच मोठ्या प्रमाणात सर्व पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत मुख्य संपादक संतोष लांडे